नमस्कार सगळ्या मैत्रिणींना, तुमचं सगळ्यांचं Sundar World या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही थंबनेलवरून समजलंच असेल की आजचा व्हिडिओ हा आपल्या सगळ्या बायकांच्या जिव्हाळ्याचा आहे. यस, तर तो म्हणजे साड्यांची शॉपिंग. आणि मी तब्बल इतक्या साड्यांची शॉपिंग केली आणि ती माहिती आहे कोणाकडून, तर ती साड्यांची शॉपिंग मी केली आहे आपल्या सगळ्यांच्याच लाडक्या, I hope, कारण की जो जो हा व्हिडिओ बघत असेल त्यापैकी निम्म्याहून जास्त, इनफॅक्ट सगळ्याच बायका sakhya bahini sakhya Java हा यूट्यूब चॅनल नक्की बघत असेल, कारण की स्वातीताई आणि भारतीताई या सगळ्यांच्या आवडीच्या झाल्या आहे आणि सगळेजण त्यांचा व्हिडिओ बघतात. डेलीचे त्यांचे जे व्ह्यूज बघता 80,000, 90,000, 1 लाखापर्यंत व्ह्यूज असतात. तर अशा सख्या बहिणी सख्ख्या जावांकडून मी एवढ्या साड्यांची शॉपिंग केली आणि सगळ्या साड्या कशा आहेत, कशा निघाल्या आहेत, मला आवडल्या की नाही आवडल्या, क्वालिटी कशी आहे, या सगळ्यांबद्दल मी तुमच्याशी आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. तर तुम्ही पण जर त्यांच्याकडून जर साड्या घेणार असाल तर त्याच्या आधी हा व्हिडिओ नक्की बघा. आणि काही जणींनी साड्या घेतल्या पण असेल तर सख्या बहिणी आणि सख्या जावा यांच्याबद्दल थोडंसं सांगते. या स्वातीताई आणि भारतीताई ह्या दोघीजणी सख्या बहिणी आणि सख्या जावा देखील आहे. यांचा यूट्यूब चॅनल आहे, त्यामध्ये त्या डेली ब्लॉग टाकतात. आणि तसेच त्यांनी आता 3 महिन्यांपूर्वी, 3 ते 4 महिन्यांपूर्वी sakhya bahini fashion studio हे नवीन चॅनल ओपन केलं आहे. त्यांचा नवीन बिझनेस त्यांनी स्टार्ट केला आहे आणि त्यामध्येच त्या साड्यांची सेलिंग करतात. आणि मग त्या तिथूनच मी त्यांच्या ऑनलाईन सेलिंग करतात ते. त्यांचा एक दिवसाआड 1:30 वाजता लाईव्ह असतो. तर जर तुम्हाला पण जर घ्यायचे असेल त्यांच्याकडून तर तुम्ही नक्की घ्या. त्याच्या आधी माझा review नक्की ऐका आणि तो ऐकल्यानंतर तुम्ही पण मला माहीत आहे त्यांच्याकडून नक्की शॉपिंग कराल. तर अशा त्यांच्याकडून मी आता साड्यांची खरेदी केलेली आहे आणि ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की साड्या कशा आहेत, क्वालिटी कशी आहे, सगळं सगळं शेअर करणार आहे. त्यांची सर्व्हिस कशी आहे याबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मी या चॅनलमध्ये व्लॉग टाकते, माझ्या जीवनातले जे महत्त्वाचे क्षण आहे, महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. मी डेली ब्लॉगिंग करत नाही, लवकरच करणार आहे, माझा प्रयत्न चालू आहे पण अजून काही शक्य झालेलं नाही आहे. पण माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ आहे, ते तुम्ही नक्की बघा.
आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमधील कोणती साडी तुम्हाला आवडली आणि सख्या बहिणी सख्या जावा जर तुम्ही यांचा यूट्यूब चॅनल बघत असाल तर खाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा की ताई आम्ही त्यांचा यूट्यूब चॅनल बघतो की नाही बघत, ते पण मला सांगा. आणि साड्यांबद्दल पण नक्की कळवा, तुम्हाला कोणती साडी आवडली आणि काय वाटलं हे सुद्धा नक्की कळवा. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी घेतलेली मी ही साडी, वाव, खूप छान आहे. क्रशमध्ये ही साडी, ऑर्गेन्झा क्रशमध्ये बघा, आणि खूप सुंदर आहे. मी याला पिको फॉल पण करून घेतलंय, हे बघा फॉल बिडिंग झाली माझी करून. मी साड्या थोड्या थोड्या अशा टप्प्याटप्प्याने ऑर्डर केल्या आणि मग म्हटलं सगळ्या साड्यांची एकसोबत तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावं, तुम्हाला review द्यावं. तर ही साडी खूप सुंदर आहे, याच्यामध्ये खूप सारे कलर होते आणि ज्या दिवशी ताईंनी ही साडी दाखवली त्याच दिवशी आउट ऑफ स्टॉक झाली होती. मी लगेच बुकिंग केली आणि मला ती मिळाली पण. आणि आता सध्या आउट ऑफ स्टॉक आहे, पण नक्की लवकरच या साड्या येतील, कारण की या साड्यांची खूप छान डिमांड आहे. आणि ज्या दिवशी स्वातीताईंनी ही साडी दाखवली त्या दिवशी तिने ग्रीन कलरची साडी वेअर केलेली होती, तीसुद्धा लगेच आउट ऑफ स्टॉक गेली. पोपटी कलरची होती, सॉरी मेहंदी ग्रीन टाईप होती आणि ती सुद्धा साडी लगेच आउट ऑफ स्टॉक केली. आणि माझ्याकडे हा कलर नव्हता, मग मी या साडीची ऑर्डर दिली. याचा स्क्रीनशॉटसुद्धा मी शेजारी दाखवते तुम्हाला. आणि खूप छान साडी आहे ही. साडीची किंमतसुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवर देईल, ही साडी मला कितीला पडली ते तुम्ही नक्की स्क्रीनवरसुद्धा बघू शकता. आणि खूप रिजनेबल आहे, बाहेर जर घ्यायला गेलं तर या साडीचे रेट खूप आहे, पण ही साडी अतिशय रिजनेबल रेटमध्ये मला भेटली आणि मला खूप आवडली. तर तुम्हालासुद्धा जर घ्यायची असेल तर तुम्ही नक्की साडी घेऊ शकता. त्यानंतर सेकंड ही येलो कलरची साडी. तर त्यानंतर ही दुसरी आहे येल्लो कलरची साडी. ही साडी भारतीताईंनी एका ब्लॉगमध्ये नेसली होती. त्यानंतर मला खूप आवडली ही साडी आणि त्यानंतर खूप जणांनी कमेंट पण केली होती की ताई ही साडी आण म्हणून परत. आणि मग ही साडी त्यांनी आणली होती सेलिंगसाठी आणि सेलिंगसाठी आणल्यानंतर मी लगेच बुक केली. खूप सुंदर आहे, म्हणजे डेली यूजसाठी एकदम छान आहे. फॅब्रिकसुद्धा खूप छान आहे, खूप सॉफ्ट आहे आणि तिच्यावर हा मस्त असा ब्लाऊज पीस आहे. ह्या साडीची सुद्धा मी फॉल बिडिंग करून घेतलेली आहे, ही बघा. आणि त्यामुळे तिचा पीस वगैरे कट करून घेतला, तो लवकरच शिवायला टाकणार आहे. आणि एखाद्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की या सगळ्या साड्या दिसणार आहे, त्यामुळे माझे पुढचे देखील ब्लॉग बघत राहा. आणि खूप छान आहे येल्लो कलरची आणि येल्लो आणि ब्ल्यू कलरचं जे कॉम्बिनेशन आहे आणि हा रॉयल ब्ल्यू कलर आहे, तर इथे खूप सुंदर दिसते. याच्यामध्ये खूप सारे कलर होते, पण ही साडी खूप सगळ्यांना जास्त आवडली होती आणि भारतीताईंनी एका ब्लॉगमध्ये वेअर केली होती, त्यामुळे ती अजूनच सगळ्यांना आवडली आणि मी ही साडी लगेच बुक केली होती. त्यानंतर आहे ही 3 नंबरची साडी. ही सुद्धा खूप खूप सुंदर साडी आहे, इतकी सॉफ्ट आहे, इतकी सुंदर आहे आणि हिची प्राईस पण खूप कमी होती, माझ्या मते 700 750 असं काहीतरी, 600 की 650 असं काहीतरी होतं. मी स्क्रीनवर देईल, कारण की या साड्या आम्ही खूप आधी आणि 1 1 2 अशा वेगवेगळ्या याच्यात घेतलेल्या आहे, त्यामुळे एक्झॅक्टली प्राईस मी स्क्रीनवर मेन्शन करेलच. तुम्ही इथे स्क्रोल होत असेल ती, इथे असेल ती बघून घ्या तुम्ही. आणि त्यानंतर इथे फोटो पण लावते मी स्क्रीनशॉटचा. तर ही साडी इतकी सुंदर आहे, पूर्ण प्लेन साडी आहे आणि त्याला अशी सुंदर अशी ही डिझाईन आहे, खूप छान आहे. आणि ही साडी इथे थोडी खराब पण झाली, कारण मी ती वेअर केली होती, अजून धुवायची बाकी आहे. मी माझ्या मुलीच्या, माझी जी मोठी मुलगी आहे तिचा आम्ही बर्थडे सेलिब्रेट केला होता जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमध्ये जाऊन, आणि त्यावेळी पूर्ण दिवस ही साडी मी वेअर केली होती. इतकी सुंदर, इतकी छान. माझा तो ब्लॉग तुम्ही बघा, मी त्याच्यात पूर्ण ब्लॉगमध्ये साडी वेअर केलेली आहे. आणि इतकी सॉफ्ट आहे, दिवसभर काहीच इचिंग नाही झाली, काहीच नाही वाटलं, म्हणजे इतकी हलकी फुलकी आणि म्हणजे दिसायला पण एकदम सुंदर आणि वेटलेस साडी आहे. हिचं फॅब्रिक I think he fabric नाही सांगता येणार मला, पण खूप सॉफ्ट आहे ही साडी, मला खूप आवडली. तुम्हाला जर पटकन कुठे जायचं असेल आणि पार्टीवेअर म्हणून ही साडी ॲक्च्युली पार्टीवेअरच साडी आहे. जर एखाद्या फंक्शनला जायचं असेल, नाईटचं लग्न असेल किंवा रिसेप्शन किंवा छोटी मोठी बर्थडे पार्टी वगैरे असेल तर नाईटसाठी ही खूप सुंदर साडी आहे. कारण ही जी याला जे हे दिलं आहे वर्क, हे सगळं चमकतं लाईटमध्ये. तुम्ही ही नाईटसाठी एकदम परफेक्ट साडी आहे. तुम्हाला छोटं मोठं फंक्शन असेल, एकदम सुंदर आहे. आणि याच्यावरचा ब्लाऊज पीस हे बघा, पूर्ण वर्कमध्ये. आता सध्या हे ब्लाऊज खूप ट्रेंडिंगला आहे. सध्या जास्तीत जास्त आता अशाच साड्या सगळ्या येत आहे. हे सिल्कमध्ये आहे ही साडी आणि हे बघा असं याच्यावर पूर्ण वर्क आहे.
हे सगळं वर्क केलेलं आहे. इथे सुद्धा असं पूर्ण ब्लाऊजवर हे आणि हे हातावरील. तर साडीसोबत ब्लाऊज हा सेपरेट भेटतो, साडी सेपरेट आहे. आता सध्या या सिल्क साड्यांची अशीच कॉन्सेप्ट आहे, साडी वेगळी आणि ब्लाऊज वेगळा भेटतो, म्हणजे इनबिल्ट नसतो त्याच्यामध्ये. आणि हा सुद्धा मला स्टिच करायचा आहे. मी या साडीवर माझ्याकडे एक लेव्हेंडर कलरचा रेडीमेड ब्लाऊज होता, तो मी वेअर केलेला आहे त्या ब्लॉगमध्ये बघा, तर तो सुद्धा याच्यावर जात होता. त्यानंतर ही चौथी साडी आहे ब्युटिफुल अशी ऑर्गेन्झा साडी आणि ही सख्या बहिणी फॅशन स्टुडिओची व्हायरल साडी होती, कारण या साडीची खूप सारी डिमांड होती. आणि रिसेंटली आता sakhya bahini sakhya Java फॅशन स्टुडिओचा एक सेल झाला होता. 3 महिन्यानंतर त्यांनी हा फर्स्ट टाईम सेल केला होता. ज्या 1-2 पीस राहिलेले होते ते त्यांनी सेलसाठी काढले होते. आणि कोणतेच म्हणजे बाकीच्या सेलमध्ये कसं फॉल्टी पीस किंवा काही थोडंफार डिफेक्ट पीस असतो तो सेलसाठी काढता, पण तसं अजिबात नव्हतं. तर ताईंनी काय केलं होतं, 1-1 2-2 जे पीस, कारण की त्यांचा लॉट 300-400 साड्यांचा असायचा, त्यातला एखादा 2 पीस जो उरला तो त्यांनी सेलसाठी काढला होता. आणि ही साडी मला भेटली आहे सेलमध्ये. हिची ॲक्च्युअल प्राईस खूप म्हणजे होती ती पण रिजनेबलच होती, पण तरी पण ती त्या प्राईसपेक्षाही साडी भेटली होती. त्यामुळे मी लगेच ग्रॅब केली, लगेच साडी घेऊन टाकली. आणि खूप सुंदर हिचा पेट्रोल ब्ल्यू कलर आहे. आणि हे बघा याचं जे वर्क आहे बघा किती सुंदर आहे, खूप छान वर्क केलं आहे. आणि हे सुद्धा जे वर्क आहे हे टिकली वर्क, हे पूर्ण विणलेलं आहे. हे बघा हे पूर्ण इथे विणलेलं आहे, म्हणजे प्रिंट नाही आहे ही. त्यामुळे ही साडी खूप सगळ्यांना आवडलेली होती, याची खूप साऱ्या ऑर्डर होत्या. मी त्यावेळी घेऊ शकले नव्हते ज्यावेळी फ्रेश पीस होते त्यावेळी, आणि सेल आला तर मी लगेच साडी पटकन घेऊन टाकली. तर अशी ही सुंदर साडी मी घेतलेली. हिची सुद्धा प्राईस मी नक्की दाखवेल, ओरिजिनल प्राईस काय आहे आणि सेलमध्ये मला कितीला पडली हे सुद्धा मी प्राईस नक्की तुमच्यासोबत शेअर करते. तर अशी सुंदर साडी मी घेतलेली आहे. तर तुम्हाला सुद्धा जर अशा साड्या घ्यायच्या असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. आणि ही साडी आपण एखाद्या फंक्शनला, अगेन नाईटचं लग्न असेल किंवा छोटे मोठं प्रोग्राम असेल, एंगेजमेंट वगैरे, त्यालासुद्धा आपण ही वेअर करू शकतो. किंवा कुठे जायचं असेल गावाला तर सिम्पल आहे पण तेवढीच रिच लुक देणारी आहे. अशी सुंदर साडी आहे, तीसुद्धा तुम्ही नक्की घ्या. आता जर परत जर रिस्टॉक झाली तर नक्की ही साडी, कारण या साडीची बहुतेक खूप सारी डिमांड होती. ही ताईन त्यांनी 2-3 वेळा रिस्टॉक केली होती आणि आता परत एकदा ते नक्की करतील. जर परत जर ही साडी आली तर तुम्ही नक्की ही साडी घेऊ शकता त्यांच्याकडून. आणि आतापर्यंत मी 3 ते 4 साड्या दाखवल्या, तर सगळ्यांची साडींची क्वालिटी, सगळ्या साड्यांची क्वालिटी एक नंबर आहे, खूप सुंदर आहे. नवीनच त्यांनी जरी बिझनेस सुरू केला आहे पण त्यामुळे फायदा आपलं पण असा आहे की नवीन बिझनेस आहे, त्यामुळे त्यांचे रेट खूप हाय नाही आहे. आणि मी नक्की खात्री देते की पुढेसुद्धा त्यांचा बिझनेस खूप छान चालणार आहे, कारण त्यांना आत्ताच इतका रिस्पॉन्स आहे. लाईव्ह सुरू होताच त्यांना 1-2 हजार व्ह्यूज असतात, तेवढी लोकं बघतात त्यांना आणि खूप छान रिस्पॉन्स आहे ताईला. आणि फॉल्टी पीस कोणाचेच म्हणजे हे झालं आहे असं तर अजून एकही केस नाही, म्हणजे कोणी अशी कमेंट पण नाही केली, सगळ्यांनी खूप छान review दिला आहे. आणि दुसऱ्यांचं म्हणण्यापेक्षा मी स्वतः अनुभव घेतला आहे की खरंच खूप छान साड्या आहेत ज्या, आणि जे पण साड्याबद्दल डिटेल माहिती त्या सगळ्या लाईव्हमध्ये सांगता आणि अगदी तशीच साडी असते. त्यांनी वेअर पण करून दाखवता ज्या ज्या साड्या त्यांना पॉसिबल आहे. आणि खूप छान ही साडी खरंच खूप छान आहे. मला डाऊट होता आधी ऑर्गेन्झा आहे फुगेल की काय, पण फुगणारी वाटत नाही ही साडी, खूप छान आहे. हिचा लुकच खूप छान आहे आणि हा कलर सध्या ट्रेंडिंग आहे आणि माझ्याकडे असा कलर पण नव्हता, त्यामुळे मी एक साडी लगेच घेऊन ठेवली. चला आता बघूया आपली नेक्स्ट साडी. ही साडी ओळखली का तुम्ही? ही बघा, तर ही साडी आहे श्रीवल्ली डिजिटल प्रिंट्सची साडी आणि ही साडीसुद्धा खूप जास्त व्हायरल झाली होती, खूप जास्त. त्या म्हणतात की आमच्या सख्या बहिणी फॅशन स्टुडिओची व्हायरल अशी साडी आणि खरंच व्हायरल साडी आहे, कारण की इतक्या साऱ्या मी स्वतः लाईव्ह दर म्हणजे एक दिवसाआड असतो तो मी डेली बघते आणि खूप सारी ज्यावेळी ही साडी असते त्यावेळी इतकी पटापट बुकिंग होते, राहत पण नाही. आणि यातले 2 पीस त्यांच्याकडून राहिले होते, ते सुद्धा त्यांनी सेलला दाखवले होते आणि मी ही साडी लगेच घेऊन टाकली. इतकी सुंदर आहे. आणि हिच्यासोबत ही साडी ज्यावेळी त्यांनी फ्रेशमध्ये ज्यावेळी विकायला होती त्यावेळी 999 प्राईज होती याची आणि सेलमध्ये ही या साडीची प्राईज किती 800 रुपये, 800 रुपयाला मला ही साडी भेटली. आणि त्याच्यासोबत हा ब्लाऊज पण आहे, ब्लाऊजची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे आणि 800 रुपयामध्ये इतकी सुंदर साडी आणि ब्लाऊज भेटतोय, यापेक्षा अजून दुसरं काय पाहिजे. आणि इतकी सुंदर खूप सॉफ्ट साडी आहे, म्हणजे ऑफिस गोईंगसाठी किंवा आता उन्हाळ्यासाठी आणि ऑदर पण आपल्याला उन्हाळ्यातसुद्धा आता बरेचसे प्रोग्राम वगैरे राहतात, तर त्यावेळी अशा जड जड साड्या घालायला खूप असं हेवी वाटतं आणि चिडचिड होते. तर ही साडी इतकी सॉफ्ट आहे ना, इतकं छान फील होतं ना, खूप छान आहे. आणि कॉटन आहे साडीची फॅब्रिक, कॉटनमध्ये कॉटन आणि हे लायनिंग आहे बघा, ही अशी लायनिंग पण आहे साडीला आणि ही पूर्ण डिजिटल प्रिंट आहे त्यामुळे आणि सध्या खूप चालू आहे ही साडी, ट्रेंडिंग आहे. आणि अशी ही साडी मी घेतली आहे. ज्यावेळी श्रीवल्ली साडी आता तर एवढ्यात परत नाही आली सेलिंगला, पण ज्यावेळी परत येईन, रिस्टॉक होईल त्यावेळी जर तुम्हाला जर घ्यायची असेल तर खूप छान खूपच छान डील आहे ही आणि खूप छान आहे ही साडी, तुम्ही नक्की घेऊ शकता त्यांच्याकडून. मला तर खूप आवडली आहे. आणि त्यातले 3-4 कलर होते ते सुद्धा लगेच आउट ऑफ स्टॉक गेले. मी सुद्धा या साडीसाठी पटकन त्यांना स्क्रीनशॉट पाठवला आणि 5 मिनिट मला रिप्लाय आला नाही. मला वाटलं गेली आता, आउट ऑफ स्टॉक झाली, कारण की 100 रुपये ऑफ होते या साडीमध्ये आणि एवढी छान साडी. पण 5 मिनिटांनी मला रिप्लाय आला की तुमची साडी बुक झाली म्हणून. मला खरंच खूप आनंद झाला होता आणि खरंच खूप छान साडी आहे. ते जे म्हणतात ना आमची व्हायरल साडी, तर खरंच व्हायरल साडी खूप छान आहे. ज्यावेळी आपल्या हातात येते त्यावेळी कळतं, एकदम सॉफ्ट मस्त असं फॅब्रिक आहे याचं. त्यानंतर पुढची सुंदर अशी बंदेजची साडी, बांधणी म्हणतो आपण तिला, इतकी सुंदर आहे. आणि हे बघा हिचं वर्क बघा किती छान आहे आणि ऑरेंज आणि ग्रीन आणि प्लस गोल्डमध्ये याचं कॉम्बिनेशन आहे, खूपच छान आहे. बांधणीची साडी माझ्याकडे एक होती, पण ती डेली यूजसाठी म्हणजे थोडीशी आपण डेली यूज करू शकतो अशा टाईपमध्ये होती. पण ही साडी खूप छान आहे, रिच लुक देणारी आहे. याच्यामध्ये ऑरेंज आणि रेड असे दोनच कलर होते, पण मी हा चूज केला. आणि माझ्याकडे असा ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे, असा जो ग्रीन कलर याचा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे मी ही साडी घेतली, म्हणजे ब्लाऊज शिवण्याची पण गरज नाही पडणार. आणि हिचा ब्लाऊज पीस असा आहे, रनिंग पीस आहे, त्यामुळे मी काय हा शिवणार नाही आहे. पण या साडीची क्वालिटी खरंच खूप छान आहे. सिल्क आहे, पण खूप छान प्रकारचं सिल्क आहे, खूपच सॉफ्ट आहे आणि याच्यावरचं वर्कसुद्धा खूप छान आहे. हे बघा, हे पूर्ण विणलेले, आतली बाजू दिसते पूर्ण हा जो कपडा आहे याच्यावर हे सगळं विणकाम केलेलं आहे, किती बारीक आणि सुंदर काम केलं आहे. आणि अशी ही साडी मला या सेलमध्ये ही साडी आणली होती त्यांनी आणि दोनच साड्या राहिल्या होत्या, त्यामुळे त्यांनी 2 चॉप दिले होते आणि ही साडी मी लगेच घेऊन टाकली. आणि 5च मिनिटात 2 साड्या होत्या, 5च मिनिटात लगेच गेल्या. आणि त्यांनी लगेच लाईव्हमध्ये सांगितलं पण साडी आउट ऑफ स्टॉक झाली, त्यामुळे ही साडी मला भेटली, त्यामुळे मला अजून जास्त आनंद झाला. आणि खरंच खूप छान आहे क्वालिटी, म्हणजे एकदम सॉफ्ट साडी आहे, म्हणजे आपण उन्हाळ्यासाठी आणि इतर वेळी पण घालायला एकदम छान आहे. आणि याच्यावरचं वर्क मला खूप आवडलं, खूप छान आहे, रिच लुक साडी आहे. तर ही सुद्धा साडी जर पुन्हा जर कधी आली आणि तुम्हाला जर घ्यायची असेल तुम्ही नक्की घेऊ शकता. खूप छान क्वालिटी आहे, मस्त आहे. याच्यावरची प्रिंटसुद्धा जाणार नाही आणि हे जे वर्क आहे पूर्ण विणलेलं आहे, त्यामुळे मस्त रिच लुक देणारी साडी आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा ही नक्की बाय करू शकता. त्यानंतर पुढची साडी ही बघा, कॉफी कलरची साडी आहे, कॉटन सिल्क मटेरियल आहे या साडीचं. आणि ही साडी 550ला फ्रेशमध्ये त्यांनी सेल केली होती आणि सेलमध्ये ही साडी मला पडली फक्त आणि फक्त 400 रुपयाला. इतकी सुंदर साडी आहे.
ज्यावेळी माझ्या हातात भेटली त्यावेळी मला असं वाटलं की अजून 2-3 घ्यायला पाहिजे होत्या यातल्या साड्या. याच्यामध्ये होत्या 2-3 कलर होते, पण मी म्हटलं बघू कारण कशी आहे काय, पण खरंच खूप सुंदर, इतकी सॉफ्ट आहे ना, कॉफी कलर आहे. आणि माझ्या मम्मीला ज्यावेळी मी साडी दाखवली तिला तर इतकी आवडली, ती म्हणली वाव किती सुंदर आहे आणि 400 रुपयात अशी साडी भेटते म्हणजे अजून काय पाहिजे. आणि हे बघा याचा हा जो ब्लाऊज पीस आहे, हा याचा ब्लाऊज पीस आहे, त्याच्यावर सुद्धा सुंदर असं बारीक बारीक वर्क केलं आहे स्क्वेअरमध्ये, त्यामुळे साडी अजूनच छान. याचा ब्लाऊज बघू, माझ्याकडे जर असा असेल तर नाही शिवणार, पण जर नसला तर बघूया ब्लाऊज पण मी शिवू शकते. पण खूपच छान आहे, ब्लाऊजसुद्धा शिवायला खूप छान आहे, कपडा खूप सुंदर आहे. याचा हे जे जो काठ आहे तो सुद्धा खूप छान आहे, गोल्डनमध्ये सिम्पल आहे पण सुंदर साडी. आणि ही जी प्रिंट आहे याच्यावरची ही सुद्धा खूप छान प्रिंट दिलेली आहे फ्लावरची, त्यामुळे ही साडी मला खूप आवडली आहे. आणि याचा जो पदर आहे हे बघा, पदर बघा किती सुंदर आहे, सुंदर असा पदर आहे. या साड्या जर परत जर आल्या तर मी नक्की याच्यातली अजून 1-2 घेईल असं मला वाटतंय, पण तेव्हा मला कदाचित तेवढ्या ह्याला नाही भेटणार. मला ही साडी चक्क 400 रुपयाला भेटली होती आणि मला इतकी आवडली. तुम्हाला जर आपण बाजारला जातो किंवा मग असं बाहेर कुठं जायचं असेल आपल्याला 2-3 तासांचं काम किंवा पूर्ण दिवस जर आपल्या घरात जर काही प्रोग्राम असेल तर आपल्याला साडी वगैरे वेअर करायला लागते दिवसभर, खूप जास्त काम असतं, खूप पाहुणे येणार असेल तर अशा वेळी तुम्ही ही साडी नक्की वापरू शकता. अशी साडी दिवसभर घातल्यावर काहीच वाटणार नाही, इतकी सुंदर साडी आहे ही, म्हणजे इतकी सॉफ्ट आहे ना, अजून तर वेअर नाही केली मी, पण म्हणजे आपण हात लावल्यानंतरच आपल्याला फिनिशिंग कळते तिची, एवढी छान साडी आहे ही. तर हे बघा, हात लावल्यावरच आपल्याला कळेल इतकी सुंदर साडी आहे. त्याचा ब्लाऊज पीससुद्धा खूप छान आहे, प्रिंट पण छान आहे, ब्लाऊज पीस पण छान आहे, पदर पण छान आहे, सगळेच छान आहे. साडी एकदम सॉफ्ट आहे आणि याला अशी उभी लाईन आहे साडीमध्ये एकदम अशी, त्यामुळे ती साडी अजूनच छान दिसते आणि खूप सुंदर साडी. तुम्ही सुद्धा ही साडी नक्की घेऊ शकता. त्यानंतर ही पुढची साडी, जर तुम्ही सख्या बहिणी सख्या जावा यांना जर फॉलो करत असाल तर तुम्ही ही साडी स्वातीताईच्या एका रीलमध्ये, स्वातीताई आणि भारतीताई यांचं जे आता ट्रेंडिंग सॉन्ग आहे तर त्याच्यावर त्यांनी रील केला आहे आणि त्याच्यामध्ये स्वातीताईने I think purple कलरची साडी वेअर केली आणि हा सिंगल पीस राहिला होता त्यांच्याकडे, सिंगल पीस, आणि तो पण सेलमध्ये त्यांनी दाखवला होता, तो पण चुकून राहिला होता त्यांच्याकडे, I think त्यांनी कुठे बाजूला ठेवण्यात आला होता, त्याच्यामुळे ही साडी राहिली. आणि हा पण पेट्रोल ब्ल्यू कलर आहे आणि ही एकच साडी होती आणि एकच पीस राहिला होता, तो सुद्धा मी लगेच घेऊन टाकला आणि मला भेटले. त्याच्यावर जे सिक्वेन्स वर्क दिलं आहे त्यांनी, हे बघा, हे सुद्धा इतकं छान आहे ना, म्हणजे हेवी क्वालिटीचं सिक्वेन्स वर्क आहे. आणि हे पण टिकली वर्क आहे, सुद्धा खूप छान आहे. म्हणजे असं निघणारं नाही आहे, चांगलं आहे, एकदम छान आहे. सिक्वेन्स वर्क तर एकदम मस्त आहे, निघणारं नाही आहे. आणि या साडीचा पदर पण सेमच आहे, पूर्ण साडी म्हणजे पूर्ण साडीला सेम डिझाईन आहे, सेम वर्क आहे. हे बघा, पूर्ण साडीला सेम डिझाईन आहे, सेम वर्क आहे, खूप छान आहे. मला खूप आवडली ही साडी आणि मी लगेच घेऊन टाकली. तर या साडीवर बघूया, याचा ब्लाऊज पीस मी तुम्हाला दाखवते. हा पदर आहे या साडीचा, हे बघा, हा या साडीचा पदर आहे, पूर्ण साडी अशी आहे. आणि हा आहे याचा ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस सुद्धा रनिंग आहे, पण खूप छान आहे ब्लाऊज पीस. आणि त्याच्यावर अशी आपण हाताला किंवा असे दुसरीकडे म्हणजे गळ्याला वगैरे लावण्यासाठी आपण ही डिझाईन लावू शकतो त्याला. त्याच्यामुळे ब्लाऊज पण शिवणार आहे मी याच्यावरचा. आणि साडी खरंच खूप छान आहे. हे बघा, वाव. मी ज्यावेळी रील बघितला होता ना त्यांचा, मला तेव्हाच ही साडी खूप आवडली होती. आणि त्यांनी एका म्हणजे लाईव्हमध्ये पण दाखवली होती, पण त्यावेळी तिची प्राईस मला थोडी वाटली आहे, बहुतेक 800-900च्या दरम्यान काहीतरी होती. आणि त्यावेळी मला जरा नव्हतं पॉसिबल घेणं, पण ज्यावेळी त्यांनी लाईव्हमध्ये दाखवली आणि ही एकच साडी राहिली होती, त्यावेळी मी पटकन लगेच घेऊन टाकली. आणि मला ही साडी I think 700 रुपयाला पडली. हो, ही साडी आणि ही जी साडी दाखवली, या दोन्ही साडी मला 700-700 रुपयाला पडल्या. या साडीची पण प्राईस 850 काहीतरी होती आणि हिची पण प्राईस 850च होती बहुतेक. तर या दोन्ही साड्या मला 700 रुपयाला पडल्या, 100 रुपये ऑफ भेटला साड्यांवर. आणि त्या दिवशी सेलमध्ये त्यांची अशी डील होती, 4 साड्या घेतल्यानंतर तुम्हाला एक साडी फ्री होती. तर ही साडी फ्री भेटली मला. ही बघा, इतकी सुंदर आहे. म्हणजे फ्री पण साडी त्यांनी अशी तशी नाही दिली. ही साडीसुद्धा आपण घरात वापरू शकतो, इतकी सॉफ्ट आहे, इतकी मऊ साडी आहे. आणि ही साडी सेलला म्हणजे ज्या दिवशी सेल होता त्यांनी जर तुम्हाला विकत घ्यायची असेल तर तेव्हासुद्धा हिची प्राईस सांगितली होती 380 का रुपये काहीतरी होती या साडीची प्राईस. आणि ही साडी खरंच खूप छान आहे. सेल मला गिफ्ट भेटली आहे सख्या बहिणी सख्या जावांकडून. त्यामुळे तुम्ही जर व्हिडिओ हा जर बघत असाल भारतीताई स्वातीताई, तर thank you so much. खरंच खूप सुंदर साडी आहे ही साडी. आणि अजून मी अजून याच्या व्यतिरिक्त अजून मी 2-3 साड्या घेतल्या. या साडीचं तुम्हाला आधी पूर्ण साडी दाखवते. हे बघा, खूप छान आहे ही साडी, ग्रे कलरची साडी भेटली मला आणि मला हा कलर पण खूप आवडला. याचा हा ब्लाऊज पीस आहे, खूप सुंदर साडी आहे. या साडीचा ब्लाऊज पीस मी काढून ठेवला आहे. याचा ब्लाऊज पीस अशा कलरचा आहे, पिंक कलरचा आहे. आणि या साडीचा पदर मी तुम्हाला दाखवला नाही मागाशी, तर हे बघा असा पदर आहे या साडीचा. तर याच्या व्यतिरिक्त सुद्धा मी अजून 2-3 साड्या घेतल्या. एक माझ्या मम्मीसाठी एक मागवली होती, एक मला पाहुणे म्हणून द्यायची होती, तर त्यासुद्धा साड्या खूप छान होत्या. आणि ही एक साडी बघितली तुम्ही, ही साडी जर तुम्ही कोणी लाईव्ह बघत असेल तर तुम्ही लगेच ओळखली असेल. तर ही साडी आहे नैना सिल्क साडी, जी खूप खूप जास्त डिमांडिंग आहे सख्या बहिणी फॅशन स्टुडिओची. तर यातल्या मी ग्रीन कलर आणि एक हा ग्रीन कलर घेतला, त्यानंतर तो लगेच आउट ऑफ स्टॉक गेला सगळ्या साड्या, त्यानंतर परत रिस्टॉक झाल्या, मग मी लगेच हा मरून कलर त्यांच्याकडून ऑर्डर केला. आणि एक साडी मम्मीला तिला मी दिली ग्रीन कलरची, त्याचा पण बॉटल ग्रीन कलर आहे, तो सुद्धा खूप छान खूप सुंदर आहे. आणि ही एक भारती ताईने ज्या दिवशी साडी वेअर केली होती त्याच्यावरची आहे, म्हणजे हा पीस वेगळा आहे, हा वेगळ्या साडीवरचा आहे, पण याच टाईपमध्ये ती साडी अजून यायची आहे, ऑर्डर दिलेली आहे, अजून पोचली नाही आहे माझ्यापर्यंत, त्याच्यामुळे मी तुम्हाला आता नाही दाखवली. पण खूप सुंदर आहे ती सुद्धा साडी, इतकी म्हणजे सगळ्यात जास्त नैना साडी, प्रत्येक साडीमध्ये ज्या साडीची विचारणा होती तर नैना साडी दाखवा, नैना साडी आणा, परत आली का, अशी नैना साडी मी घेतलेली आहे. आणि तिचासुद्धा मी वेअर केल्यानंतर तुम्हाला फोटो टाकेल किंवा त्याचासुद्धा एक व्हिडिओ बनवेल. तर अशा प्रकारे खूप खूप सुंदर कलेक्शन आहे सख्या बहिणी सख्या जावा यांच्याकडून यांचं. तर सख्या बहिणी सख्या जावा यांच्याकडून मी जवळजवळ आत्तापर्यंत 10 प्लस साड्या ऑर्डर केल्या आहे आणि सगळ्या साड्या खूप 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 सुंदर आहे. review हाच आहे माझा त्यांच्यासाठी की एकदम सुंदर साड्या, एकदम सुंदर क्वालिटी आहे. म्हणजे अगदी 350-400 रुपयापासून साड्या आहेत आणि 350-400च्या साड्यांची सुद्धा क्वालिटी तितकीच भारी आहे. म्हणजे आपल्याकडे 350-400 साड्या आपल्याकडे आपण बघतो कशा क्वालिटीच्या भेटतात, पण ज्या साड्या 300-350च्या आहेत त्यांचीसुद्धा क्वालिटी इतकी सुंदर आहे. त्यामुळेच माझ्या मते हे त्यांचं सक्सेस मंत्र आहे, त्याच्यामुळेच ते एवढ्या फेमस झाले आहे. आणि त्यांचा स्वभाव तर आहेच आहे, आपण ब्लॉग थ्रू त्यांना बघतोय, पण त्यांचे जे बिझनेस करण्याची जी मार्केटिंग स्टाईल आहे किंवा जो त्यांचा विश्वास आहे सगळ्यांप्रती आणि त्यांच्याप्रती जो लोकांचा विश्वास आहे तो त्यांनी कायम ठेवला आहे. साड्यांची क्वालिटीसुद्धा खूप छान दिली आहे आणि प्राईस पण एकदम रिझनेबल आहे. त्यामुळे या साड्या त्यांच्या म्हणजे आल्यावर लगेच आउट ऑफ स्टॉक होऊन जातात. प्लस त्या ज्वेलरी पण सेल करता.
अजूनपर्यंत मी ज्वेलरी घेतलेली नाही आहे, पण जेव्हा घेईल तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेल. तर ज्वेलरीचे सुद्धा खूप छान review असतात ताईंचे. तर तुम्हाला जर साड्या घ्यायच्या असेल सख्या बहिणी सख्या जावा यांच्याकडून तुम्ही नक्की घेऊ शकता. खूप छान क्वालिटी आहे त्यांच्या साड्यांची. एकाही साडीला नावं ठेवण्यासारखी एकही साडी नाही आहे. त्यांची पॅकेजिंगसुद्धा खूप सुंदर असते. मी तुम्हाला व्हिडिओ टाकेल त्यांच्या पॅकेजिंगचासुद्धा, की आल्यानंतर मी जो व्हिडिओ काढलेला आहे. तर खूप सुंदर छान क्वालिटी असते साड्यांची. तुम्ही नक्की डोळे झाकून विश्वास ठेवून त्यांच्याकडून साड्या घेऊ शकता आणि जशी तुम्ही इमॅजिन कराल तशीच साडी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर thank you so much तुम्ही हा व्हिडिओ बघितला. आणि तुम्ही जर आत्तापर्यंत जर चॅनलला माझे सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझी रिक्वेस्ट आहे, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ बघत राहा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला याच्यातली कोणती साडी आवडली ते पण नक्की सांगा. आणि स्वातीताई आणि भारतीताई यांचे तुम्ही कोण कोण व्हिडिओ बघतात ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि किती वर्षांपासून तुम्ही त्यांचा व्हिडिओ बघताय. त्यांनी बहुतेक 2 का 3 वर्षांपासून चॅनल सुरू केला आहे, 2 वर्षांपासूनच माझ्या मते. आणि तुम्ही केव्हापासून त्यांचा व्हिडिओ बघायला सुरुवात केली आहे हे पण मला नक्की सांगा. तर परत एकदा सख्या बहिणी सख्या जावा फॅशन स्टुडिओचे मी आभार मानते, त्यांनी एवढ्या सुंदर साड्या दिल्या. आणि हे काही पेड प्रमोशन नाही, मी सगळ्या विकत घेतला आहे. तर खूप छान क्वालिटी आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल, मी याच्यासाठी व्हिडिओ केला आहे की प्रत्येकाला भीती असते की ऑनलाईन साडी कशी निघते, त्याची क्वालिटी कशी असते, पण खरंच खूप छान क्वालिटी, ट्रस्टेड, म्हणजे त्यांच्यावर ट्रस्ट ठेवण्यासारख्याच आहे त्या दोघीजणी, पण त्यांच्या साड्यासुद्धा तशाच आहेत, ट्रस्ट ठेवण्यासारख्या, एवढी छान क्वालिटी आहे. तुम्हाला जर त्यांच्याकडून साड्या घ्यायच्या असेल तर तुम्ही डोळे झाकून घ्या, बिंदास घ्या. खूप सुंदर साड्या आहे आणि खूप छान क्वालिटी पण असते. स्वातीताई भारतीताई सारख्याच त्यांच्या साड्या पण खूप छान आहे. तर सगळ्यांनी व्हिडिओ बघितला त्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.